तुम्ही पाहताय राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. लाभार्थ्यांची नावे ग्रामसभेत सादर होणार, कृषी आयुक्तालयाच्या राज्यातील क्षेत्रीय अधिकाऱ्यांना सूचना. कृषी विभागाकडून राबवण्यात येणाऱ्या विविध योजनांमधील लाभार्थ्यांच्या नावांची यादी ग्रामपंचायतीच्या सभेत किंवा ग्रामसभेत सादर करावी लागणार आहेत. कृषी आयुक्तालयाने तशा सूचना राज्यातील क्षेत्रीय अधिकाऱ्यांना दिल्या आहेत. शेतकऱ्यांना दोन हजार सव्वीस अखेर बारा तास मोफत वीज देणार, मुख्यमंत्री फडणवीस यांची ग्वाही. येत्या पाच वर्षात टप्प्याटप्प्याने वीज बिल कमी. डिसेंबर दोन हजार सव्वीस पर्यंत राज्यातील ऐंशी टक्के शेतकऱ्यांना वर्षभर बारा तास मोफत वीज उपलब्ध करून देण्यात येईल. तसेच येत्या पाच वर्षामध्ये राज्यातील सामान्य नागरिकांचे वीज बिल देखील दरवर्षी कमी होणार आहे, अशी ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी रविवारी आर्वी येथे विविध विकास कामांच्या लोकार्पण व भूमिपूजन प्रसंगी केलं. विदर्भाच्या माथ्यावरील दुष्काळाचा कलंक पुसायचा आहे, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं आश्वासन. एक लाख कोटी रुपये खर्चून उभारल्या जाणाऱ्या वैनगंगा नळगंगा नदीजोड प्रकल्पामुळे पालटणार चित्र. दोन दिवसात अवकाळीचा इशारा, अनेक ठिकाणी गारपिटीचा मारा. उत्तर उष्णतेची लाट कायम. उत्तर महाराष्ट्रात गारपीट, केळी, गहू, हरभरा व कांदा पिकाचे नुकसान. मनरेगा चारशे रुपये मजुरी, एकशे पन्नास दिवसांचे काम मिळावे, संसदीय समितीची सरकारला शिफारस. नाफेडचे वराती मागून घोडे, शेतकऱ्यांकडील हरभरा संपत आल्यावर नोंदणीला सुरुवात. शेतकऱ्यांनी कमी दराने हरभरा विकून टाकल्यानंतर नाफेडने खरेदीसाठी नोंदणी सुरू केली. उशिरा सुरू झालेल्या या प्रक्रियेवर शेतकऱ्यांकडून तीव्र टीका होत आहे. रेशन कार्डसाठी पुरावा देणे बंधनकारक, राज्य सरकारचा नवीन आदेश जारी. पुरावा न दिल्यास शिधापत्रिका होणार रद्द, अर्जाची तपासणी अधिकाऱ्यांकडून होणार. शिक्षण घोटाळ्यात आणखी तिघांना अटक, घोटाळ्याचे धागेदोरे वरिष्ठांपर्यंत. पाचशे ऐंशी शिक्षकांची बोगस दस्तावेजांच्या आधारे शालार्थमध्ये नोंद, आतापर्यंत पाच आरोपी अटकेत. अवकाळीचा तडाखा, जळगावात गारपीट, पिंपरी चिंचवड व नांदेडमध्ये वादळी पाऊस. हवामान खात्याचा आज पश्चिम महाराष्ट्रात पावसाचा इशारा. देशात एस बी आय सर्वात सुरक्षित बँक, आर बी आयकडून सुरक्षित दहा बँकांची नावे जाहीर. State Bank of India, H D F C Bank, I C I C I Bank, Kotak Mahindra Bank, Axis Bank, IndusInd Bank, Bank of Baroda, Punjab National Bank, Union Bank आणि कॅनरा बँक. मनरेगात कालानुरूप बदल गरजेचे, स्वतंत्र सर्वेक्षण करण्याची संसदीय समितीची शिफारस.
ओबीसींची जातीनिहाय जनगणना झाली पाहिजे, माजी मंत्री छगन भुजबळ यांची मागणी. सत्तावीस टक्के आरक्षण मिळाले पाहिजे. कोणी आपल्या आरक्षणावर गदा आणत असेल तर त्याला प्रतिकार करण्याची आवश्यकता आहे. अमरावती जिल्ह्यात पंधरा हजार सहाशे किलो मधाचे उत्पादन. जिल्ह्यात मधमाशी पालनातून साधली प्रगती. पन्नास शेतकऱ्यांनी केली नोंदणी, पन्नास टक्के अनुदान. बड्या उद्योजकांनी बँकांचे अकरा लाख कोटी थकवले, सरकारची संसदेत कबुली. गोपनीयतेच्या नावाखाली रिझर्व्ह बँकेकडून मात्र माहितीची लपवाछपवी. लाडक्या बहिणींना आजपासून साडी वाटप. अंत्योदयच्या एक पॉईंट शहात्तर लाख लाभार्थ्यांना लाभ. दिंडोरी व पेठ तालुक्यांचा कोटा प्राप्त. मुर्शिदाबादमधून शेकडो जणांचे पलायन. वक्फ कायद्याविरोधातील आंदोलनातील हिंसाचारानंतर तणाव. आंदोलनादरम्यान काही लाभ आंदोलकांनी वाहने व घरे जाळली, दुकानांवर हल्ले केले. काही महिलांवरही अत्याचार झाल्याच्या तक्रारी नागरिक करत आहेत. या हिंसक घटनांमध्ये तीन जणांचा मृत्यू झाला. नव्या वाळू धोरणात डेपो पद्धत बंद होणार. पूर्वीप्रमाणेच वाळू घाटांचे लिलाव. चव्वेचाळीस पैकी अठ्ठावीसची कार्यवाही. मेक माय गिबली तुमचे अकाउंट रिकामे करणार. सोशल मीडियावर चाललेल्या ट्रेंडचा सायबर गुन्हेगारांनी घेतला फायदा. काळजीपूर्वक करा सोशल मीडियाचा वापर. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात गाय म्हशींसोबत गाढवांची संख्याही घटली. दोन लाख पशुधन घटले, अहवाल शासनाकडे सादर. परभणी जिल्ह्यात पैसे भरूनही सोलार पंप मिळेना, शेतकरी प्रतीक्षेत. भार नियमनामुळे सिंचनावर परिणाम, सहा महिन्यांपासून रखडली प्रक्रिया. खतांच्या दरवाढीमुळे आर्थिक गणित कोलमडले. डीएपीच्या एका बॅगवर तब्बल दोनशे ऐंशी रुपयांची वाढ. शेती करायची तरी कशी? शेती वहिवाटाच्या कारणातून दोन गटांमध्ये हाणामारी, चौतीस जणांविरुद्ध गुन्हा. पोलिसांनी मिटवूनही भांडण सुरूच. यशवंत सोमा नरुटे यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार अठरा जणांविरुद्ध मोहोळ पोलिसात गुन्हा दाखल झालाय. दुसरीकडे अनंत यशवंत नरुटे यांच्या फिर्यादीवरून सोळा जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. काजू उत्पादनाने मारले, दराने तारले. आजरा तालुक्यातील स्थिती. एकशे पन्नास रुपये दरामुळे शेतकरी संकटातून बचावले. ज्वारी खरेदीत नाव नोंदणीसाठी शेतकरी संघ आवारात गर्दी. शासनाचा हमीभाव जास्त, मात्र चाळीस गावात हरभरा, मका, बाजरीकडे शेतकऱ्यांनी फिरवली पाठ. राज्यातील पंधरा जिल्ह्यांना पावसाचा इशारा. आजपासून चौदा ते सतरा एप्रिल दरम्यान वादळी वारे आणि वळीव बरसणार. बांबू मिशन अंतर्गत नंदुरबार जिल्ह्यात यंदा बारा हजार हेक्टर क्षेत्रावर लागवड. जिल्हा परिषद रोजगार हमी योजनेतून राबवणार मोहीम. हजारो शेतकऱ्यांना सहभागी करणार.
सोलापूर जिल्ह्यात केळी, आंबा, डाळिंबाकडे कल. एक लाख हेक्टरवर फळबागा, वर्षभरात तीन हजार हेक्टर वाढले. सिंचनाखालील वाढत्या क्षेत्रात फळपिकांचा समावेश. मला वाल्मिक कराडच्या एन्काउंटरची ऑफर देण्यात आली होती, बीडच्या पोलीस अधिकाऱ्याचा खळबळजनक दावा. बोगस एन्काउंटरपूर्वी पोलिसांची मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांसोबत गुप्त बैठक होते. मला वाल्मिक कराडच्या एन्काउंटरची ऑफर मिळाली होती, असे रणजित कासला यांनी सांगितले. करडईच्या दोन वाणास देशपातळीवर मान्यता. वनामकृवीने विकसित केलेल्या वाणाचे क्षेत्र वाढणार. जळगाव जिल्ह्यात हरभऱ्याच्या दरात पंधरा दिवसांमध्ये दोन हजारांची घट. आवक वाढली, गव्हाचे भाव अठ्ठावीसशे रुपयांवर. ॲग्रीस्टॅक योजनेसाठीच्या नोंदणीत नाशिक जिल्हा राज्यात दुसरा. मालेगाव तालुक्यातून नोंदणीला अल्प प्रतिसाद, अन्यथा लाभापासून राहणार वंचित. चीनचे अन्नधान्यात आत्मनिर्भरतेचे धोरण, राष्ट्रपती शी जिनपिंग यांचे ट्रम्प यांना जशास तसे प्रत्युत्तर. देशातील विद्यापीठांमध्ये आता वर्षातून दोनदा प्रवेश, जुलै ऑगस्ट आणि जानेवारी फेब्रुवारीत होणार प्रक्रिया. युजीसीची वर्षातून दोनदा प्रवेशासंदर्भातील अधिसूचना जाहीर. शासकीय बांधकामांमध्ये आता कृत्रिम वाळूचा वापर बंधनकारक. नवे वाळू धोरण. नैसर्गिक वाळूच्या कमतरतेमुळे उत्खननासाठी घेतले जास्त निर्बंध. हिंगोली जिल्ह्यात वाढत्या तापमानाने विहिरीतील झरे आटले. बागायतदार शेतकरी संकटात. हिंगोली जिल्ह्यात भीषणता. उन्हाची तीव्रता वाढल्यानंतर तलाव धरणातील पाण्याचे बाष्पीभवन होऊन पाणीसाठ्यात घट झाली. पाकिस्तानमधील सर्वात मोठा अल्पसंख्याक समुदाय हा हिंदू. जनगणना अहवाल, पाच वर्षात हिंदूंच्या लोकसंख्येत वाढ. येवल्यात अवकाळी पावसाने नुकसान. वादळी वाऱ्यासह काही भागात गारांचा वर्षाव. पंधरा मिनिटांच्या पावसाने चांगली धावपळ. जगभरातील अशांततेमुळे सोन्याच्या भावात विक्रमी वाढ. लोक सोनं का खरेदी करत आहेत? डोनाल्ड ट्रम्प यांच्या करांमुळे जगभरात निर्माण झालेल्या अशांततेदरम्यान गेल्या आठवड्यात सोन्याच्या किमतीत सहा पॉईंट पाच टक्क्यांची वाढ झाली. कापूस उत्पादनात पाच लाख गाठींची घट. खानदेशात अकरा लाख गाठींची खरेदी. कापसाचे दर हमीभावापेक्षाही जास्त. हंगाम संपला, किरकोळ ठिकाणीच खरेदी. शरद पवारांनी बोट ठेवून दाखवलं, मग अजित पवारांनी वाचलं. रयतच्या बैठकीतला किस्सा चर्चेत. शरद पवार आणि उपमुख्यमंत्री अजित पवार हे दोन्ही साताऱ्यात रयत शिक्षण संस्थेच्या बैठकीमध्ये एकत्रित दिसून आले. दोघांची बैठक व्यवस्था देखील शेजारी शेजारी होती. शरद पवार यांनी या बैठकीत अजित पवारांना मदत केली. वर्षभरात साडेतीन कोटी महिलांचा एसटीतून प्रवास. सातारा विभाग अग्रेसर. महिला सन्मान योजनेच्या सवलतीचा लाभ.
दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांची थांबणार घोकंपट्टी. पहिली ते बारावीच्या परीक्षा अन प्रश्नपत्रिकांचे बदलणार स्वरूप. आता पहिली ते बारावीच्या विद्यार्थ्यांच्या परीक्षा प्रश्नपत्रिकांचे स्वरूप बदलले जाणार असून राज्य शैक्षणिक संशोधन व परिषदेकडून त्याचा कृती आराखडा तयार केला जात आहे. विद्यार्थ्यांवरील अभ्यासाचा ताण कमी होऊन परीक्षा काळातील त्यांची घोकंपट्टी थांबेल अशा पत्रिपत्रिक प्रश्नपत्रिका असणार आहेत. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.